सांगोला तालुका पिण्यासाठी पाणी नाही शेतीसाठी पाणी नाही सोलापूर जिल्हा सांगोला तालुक्याला सोलापूर जिल्हा सांगोला तालुक्याला भीष्माचार्य जन्माला आला भीष्माचार्य जन्माला आला बदलून गेला मातीला बदलून गेला मातीला मातून गेला माणसाच्या या जातीला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकूण अकरा वेळेस ज्यांनी विधानसभेच सभासदत्व भूषवले असा एकनिष्ठ तत्वनिष्ठ निष्कलंक चारित्र्य संपन्न व्यक्ती महत्व म्हणजे डॉक्टर गणपतराव देशमुख आज त्यांच्या बोलताना मला आदर आहे माझा कोड क्रमांक आहे एकवीस आणि मी तुमच्यासमोर विषय सादर करत आहे डॉक्टर गणपतराव देशमुख उर्फ आबा दहा ऑगस्ट एक सवी साली पेनूर गावे जन्मा ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुरुवातीपासून संघर्ष असतो तो व्यक्ती भविष्यामध्ये कितीही मोठे संकट आले तरी त्याला सामोरे जात असतो त्याला पेरून नगत असतो अरे वयाच्या नव्या वर्षीच्या वेळेस सहावी आणि सातवीच सा शिक्षण घेत असताना आबांनी पेनूर ते पाटकुल जाताना चार किलोमीटर आणि येताना चार किलोमीटरचा प्रवास पायी चालत पूर्ण केला आणि आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि याचीच प्रचिती म्हणून जेव्हा प्रेरणा ना गवळी नावाची विद्यार्थिनी आबाला पत्र लिहते आणि म्हणते आबा मला शिक्षण घ्यायचंय पण काय सांगू आबा आपल्या पिनूर गावामध्ये एस टीच थांबत नाही आणि हे पत्र आबाला मिळायला उशीर झाला कारण आबा अधिवेशनामध्ये गुंतलेले होते ज्यावेळेस आबा आले पत्र पाहिलं आणि लगेच पंढरपूर आघाड प्रमुखाला के फोन केला आणि सांगितलं पेडूर या ठिकाणी पंढरपूर सोलापूर गाडीला द्या शिक्षण पूर्ण झालं लोकांकडून आलेल्या पत्राला उत्तर न देताच ती पत्र कचरा पिठे टाकणारे आजचे आमदार कुठं आणि एका छोट्याशा मुलीच्या पत्राचा विचार करून तिच्या समस्याचं निराकरण करणारे आमचे आबा कुठे एकोणीसशे साली शेतकरी कामगार पक्षामधून पहिल्यांदा निवडून आल्यानंतर शेवटपर्यंत शेतकरी कामगार पक्षातच आभार एकही त्यांनी पक्ष बदलला नाही नाहीतर आज आम्ही पाहतो पाच वर्षात पाच पक्ष बदलणारे नेते तयार झालेले आहेत पण आबा आपल्या पक्षाशी एकनिष्ठ झाली अरे सत्ताधाऱ्यांनी आम्ही शोधा तुला आबांधा आमच्या पक्षामध्ये या आम्ही तुम्हाला मंत्रीपद देतो पण मंत्रीपदाला पदाला सुद्धा लात मारणारे एकनिष्ठ व्यक्तिमत्व तत्वनिष्ठ व्यक्तिमत्व म्हणजे आबा होते आबा म्हणायचे मी राजकारण समाजकारणासाठी करतोय मी राजकारण अर्थकारणासाठी करत नाही ज्याप्रमाणे हातामध्ये पताका घेऊन वारकरी पंढरीला जातो तिथं काय म्हणतं त्याला काही मिळत नाही त्याची फक्त त्या विठ्ठलावरती फक्त असते त्या विठ्ठलावरती श्रद्धा असते या सांगोळाकर मतदारांची माझ्यावरती श्रद्धा आहे भावना आहे म्हणून ते मला मतदान करतात म्हणून मी ही राजकारणाची पताका हातामध्ये घेऊन उडत चालत आहे व्यक्ती आयुष्यामध्ये लढायचं असताना हे वाटेवरती चालत असताना सत्याच्या वाटेवरती चालून पुढं जायचं असत हे सत्याच्या वाटेवरती चालणारे हवा होते ते म्हणायचे मी व्यक्तीकडे बघून काम करतो मताकडे बघून कधीच काम करत नाही म्हणून मनाव असं वाटतं चालण्यासाठी वाट असते वाटेसाठी चालत असत उंच भरारी मारणाऱ्यांना आकाशाचं वजन असत उंच भरारी मारणाऱ्यांना आकाशाचं वजन असत हिवाळी अधिवेशन पावसाळी अधिवेशन दोन्ही अनेक्शन झाल्यानंतर आबा आपल्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावा जायचे आणि लोकांना जमा करायचे कोणकोणत्या कोणते नवीन योजना आलेल्या आहेत कोणकोणते नवीन निर्णय घेण्यात आलेले आहेत हे लोकांना समजून सांगायचे योजनेचा फायदा कसा घेता येईल हे समजून सांगायचं आणि याचीच प्रचिती म्हणून आज सांगोला तालुक्यामध्ये तब्बल बारा हजार ते पंधरा हजार क्षेत्र डाळिंब लागवडीखाली आलेलं आहे म्हणजे वर्षामधून दोन वेळेस आपल्या मतदारसंघामध्ये जाऊन लोकांना भेटणारे आबा कुठं आणि निवडून आल्यानंतर आपला मोबाईल स्विच ऑफ करून पाच वर्ष लोकांना कधीच नाही भेटणारे हे ढळून गेलेलं राजकारण पाहिल्यानंतर मला वाटतं अगर उपरचे हो गे भगत भगतसिंग अगर से देखते होते हो भगतसिंग तो कहते होगे कोई नोटो केले मरे कोई नोटो के लिए मरे कोई ऑटो के लिए मरे यार सुखदेव हम विकिन हराम जादो के लिए मरे यार सुखदेव हम विकिन हराम जादो के लिए मरे अरे सत्य राहुल सत्य ने कारभार करना रहा एक में आदर्श व्यक्ति महत्व मंजे आबा होते स्वतः आयुष्य मतलब जास्ती जास्त वेर पेक्षा समाजासाठी खर्च करणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे आबा होते अरे आमदार असताना सुद्धा एस टी मधून प्रवास करणारे महत्व म्हणजे आबा होते अधिवेशनाच्या कालखंडामध्ये हातामध्ये वही आणि पेन घेऊन नोट्स काढणारा महा महाराष्ट्रामध्ये एकच नेता ते म्हणजे आमचे आबा होते लक्षात घ्या आणि शेवटच्या श्वासापर्यंत समाजासाठी सगळ्या समाजासाठी कार्य करणारे आमचे आबा होते दुःख कारण जुलै एकवीस साली आबांचा धक्धकता प्रवास संपला तालुका खळवळला सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आसरू होते अगदी लहान मुलांपासून थोरापर्यंत प्रत्येकाच्या डोळ्यात मुलीला पोरगा एक लहान मुलगी आपल्या वडिलाला विचारते बाबा हे आकाश इतकं उंच आहे याला एकही खांब नाही मुली आकाश खाली का पडत नाही त्यावेळेस ते वडील आपल्या मुलीला सांगतात बेटा हे आकाश खाली पडत नाही कारण गणपतराव देशमुखांसारखे व्यक्तिमत्व अजून सुद्धा समाजात आहेत ज्यांचे हात या आकाशाला टेकले आहेत त्यामुळे हे आकाश खाली पडत नाही आणि जोपर्यंत हे हात त्याला टेकलेले आहेत तोपर्यंत हा समाज टिकणार आहे कारेचे असे आबानचे अरे कारेचे असे आबानचे नाही दुजाते जमायचे अरे कारेचे असे आबानचे नाही दुजाते जमायचे नाम तयाचे खेता वाचे मस्त कामचे नमायचे नाम तयाचे खेता वाचे मस्त कामचे नमायचे